ऐतिहासिक शाहू नगरीत रॉयल बिर्याणी अँड केटरर्स या अस्सल बिर्याणी दालनाचा भव्य शुभारंभ खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते पार पडलं उद्घाटन. ऐतिहासिक शाहू नगरीत रॉयल बिर्याणी अँड केटरर्स या अस्सल बिर्याणी दालनाचा भव्य शुभारंभ खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी मुबीनभाई महाडवाले, सादिकभाई शेख यांची प्रमुख उपस्थिती होते. यावेळी मुबीनभाई महाडवाले यांनी येथील खाद्यपदार्थांची माहिती खासदार उदयनराजेंना दिली आहे. येथील सुखसुविधा आणि खाद्याची रुचकर टेस्ट पाहून खासदार उदयनराजे भोसले यांनी समाधान व्यक्त केलं. रॉयल बिर्याणी अँड केटरर्स आपल्या चवीने सातारच्या नावलौकिकात निश्चितच भर घालेल असं सांगताना या दालनात अस्सल बिर्याणी बरोबरच विविध स्वीट डिशेस आणि स्टार्टर देखील मिळणार असल्याची माहिती मुबीनभाई महाडवाले यांनी दिली. यावेळी मुबीनभाई महाडवाले, सादिकभाई शेख, इस्माईल महाडवाले, अलीम अत्तार, श्रीकांत आंबेकर, सादिक महाडवाले, साजिद शेख, हाजी मोहसिन बागवान, निसार मुल्ला हाजी, असलम बागवान, आदिल मोमीन, दिलावर शेख, आयुब महाडवाले, मुजफ्फर सय्यद, मोहसिन कोरबू, मुसरत शेख, हाजी मलंग नदाफ, फारुख शेख, संदीप शेलार, धनाजी शेलार, संदीप साळुंखे, अमित शिंदे, कामेश्वर साळुंखे, सागर भुंजे, गिरीश रेवले, अब्दुल हमीद भाईजान व इतर मान्यवर उपस्थित होते.
साताऱ्यात आज अत्यंत चांगल्या प्रकारचं एक दालन, ते सुद्धा भोजनाकरता आज या ठिकाणी उघडण्यात आलं, रॉयल केटरर्स आणि डायनिंगच्या नावाने. मला खात्री आहे की ह्या संपूर्ण या केटरिंग आणि ह्याचं आस आस्वाद संपूर्ण सातारकरांनी घ्यावा. माझे संपूर्ण मित्रमंडळी या ठिकाणी येत असताना मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की माझा अत्यंत जवळचा मित्र युसुफ, जो कार ॲक्सिडेंटमध्ये वारला, आज त्यांच्या सर्व नातेवाईकांनी या ठिकाणी त्यांच्या भावांनी येऊन हे दालन उघडले. मी इथं येणारच, पण आपण सुद्धा यावं एवढी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती.